तर मित्रांनो आता आमची बायको काय तर नवीन प्रकार करायला लागली. मी पहिल्यांदा बघितलं मग बीट टाकले, पालक टाकले, कुठं काय टाकले, रंगबिरंगे पुरी केली. बघतोच तिनं काय केलं नेमका विषय, आता त्याशिवाय मला काय कळत नाही होय. तर हे बघा हे काय नवीन आय काय लावलंय असलं सोन्यानं?
होय, काहीतरी करते काय घे हिला लय काय काय खाऊ वाटतं या.
हा बघ की असलं खाती खाती आणि म्हणती वजन कमी होईना आणि कुठं हे काय होईना आणि हे ठेव खाली, वजन कमी होईना आणि कुठं काय होईना आणि अमुक झालं तमुक झालं.
हा, वजन कमी होईना, माझं वजनच कमी होईना.
हा
काय हो, किती नाव ठेचाल, किती दोघं दोघं मायलेकर मिळून किती नाव ठेचाल मला.
मग बघ की तरी म्हणलं घरातलं तेल कसं काय संपत आहे, तेल कसं काय संपत आहे, तरी असं तळून खाते ती. मी जिमला गेलो आज जरा लवकर आलोय बरं का मी, त्याच्यामुळे तावडीत गवली माझी का नाही
हा, नाहीतर आम्ही गपचिप गपचिपच खाता हा.
काय माहिती आम्हाला आता गपचिप खाताव कसं खाताव आता.
तळून खाता.
आता तुमच्या तर व्हिडिओत प्रत्येक दिसतंय की तुम्हीच मागणं बोलताव की.
नाही बरोबर आहे तसं, पण मी आज जरा लवकर आलो
हा,
दोन बायका चपाती.
ना. हा
ही दोन बायका चपाती.
बारके चपाती द्या. तर हे बघा हे असं लाटून घेतलंय ना सगळं, तर हे तर दिसायला छान वाटतंय.
दिसायला तर छान वाटायलंय ना, मग खाय मग खायला पण छान वाटल.
हे असं मी पहिल्यांदा बघितलं जिंदगीत. हा हे असलं तसले कॅन्डी होती एखाद्या फेसबुकला व्हिडिओ येतात मला, तसल्या कॅन्डीचं कटकट केलेलं, तर त्या कॅन्डी सारखं दिसतंय, मी असं नाही बघितलं.
शिवानी तर म्हणते असं बिस्किट बघितले.
होय हा नाही चांगलं आहे तसं काय अडचण नाही. आता बघू आता झाल्यावर खा.
पौष्टिक आहे पौष्टिक.
पौष्टिक आहे ना?
मग बीट पालक
होय
हा,
म्हणल्यावर
पौष्टिक आहे म्हणा.
पौष्टिक काय म्हणते ते ना बाबा आता.
हा बघूया आता.
लहान लेकरांसाठी छान आहे.
होय ना?
लहान लेकर जेवण करणं गेली
हा
मग ते काय करायचं, नुसतं खायला लावायचं असतं ग, कपडे
का मग असं काहीतरी नवीन.
हा बघूया आता कसं कसं होतंय आता ते तळल्यावर.
खाल्ल्यावर.
देते देते ना बनवून.
हम्म, देते देते देते.
आ? मम- मम्मा म्हणे मम्मा
काय
आता नाही मिसळायचं.
आता ही करंजी बनवून दे. नाही नाही, ही बायका चपाती बनवून दे ग मग.
एवढं नाही.
मम्मा मग बायका चपाती बनवून दे.
हे लेकरांचं असंच असतंय मध्ये मध्ये आपलं काय काय करताना, ही बनवून दे ते बनवून दे.
काय बनवलं तुझ्या हातात?
नाही पाव.
मम मम्मा माव यातून दे.
हा यातून देऊ कत यातून देऊ मग यात ये ना यात या
हम्म. दे ही यातून पहिली यातून दे बघ.
याटून का लाटून?
सरक ती काढ तुला खेळायला दिले ती मग.
हुशार याटून का लाटून? जातो इथं पेळ पळपुट घेऊन तू इथं गोल करत बस जा. हे एवढं झालंय आता, एवढ्या पुऱ्या करून घेतली हिनं असं झाले. आता दोन राहिल्या आणि इकडं अजून लय भंडारा आहे मोठा बाबा, कधी व्हायचं एवढं सगळं? काय दिवाळी केल्यासारखं करते एका टायमाला.
ते आता वेगवेगळं पीठ तिंबायचं म्हणल्यावर तिंबायला तर आलं पाहिजे की.
महिंद्राला तीन लय बाबा.
ओ च्या गावात वरसाव रंगीबेरंगी झाले की सगळं.
मग काय तर.
हा, असल्या माणसा जगा दुनियात कोणी सो खाल्ली नसते पुऱ्यात अशा. होय.
कशा खाल्ल्या नसते रे बरं आपण.
कलर कलर कलरच्या.
ए, अशा कोण खायला लागलंय सगळ्यांना का पुंगळ्या खाती तर असलं कोण खायला तेव्हा?
हो का, आता वेगळं केले.
आता वेगळं केलं म्हणून.
काय केलं?
हो का, इथं गुलाबी घेतलंय आणि मधी पोपटी पालकाचं. त्या आधी बघा कसं होतं.
शिवानी रगडाचं काम चालू केलं शिवानीनं.
हा, शिवानीनं चालू केलं.
त्या बारक्याला नको का?
बारकं मागत होतं, आता तुम्ही हाकलून.
ओ पेट द्या.
पीठ म्हणते ती ना.
मार खाशी का पीठ दे म्हणलं, चाकू टाकाय खाली.
प्लेट म्हणते ती. पीठ माझ्यापाशी आणि तुमच्यापाशी कशाला येतं?
तर झालं बघा, एवढ्या पुऱ्या केल्या त्या आता.
खाऊन बघ, खाऊन बघ कशी जर लागते ते.
खाऊन बघणार की असं कसं होईल.
मस्त आहे का? खाऊन बघ मग.
हे बघा, आता बघू आता पुरी खाऊन.
मम्मा यातून दे.
माझा अवतार काही नीट नाही एकदम, मी आलो लांबनं. सगळं गरम गरम आहे.
मम्मा यातून दे.
गरम गरम आहे सगळं.
जा बरं तिकडं.
मम्मा यातून दे की.
हम्म, चांगलं झालं.
यातून.
पुरी झाले का?
पुरवणीच झाले ते.
हम्म, तो पुरी जाय.
हा, माझं काय म्हणणं होतं,
एकदम छान.
हम्म.
म्हणजे जिरं ही कुठं टाकलं नाही असं तिनं, असं माझं म्हणणं होतं.
हा मग, हा मग चांगलं झालं असतं सगळं.
हा, लय भारी लागलं असतं.
पप्पा एकदम जगात झालं.
हम्म
पण आपल्या पुऱ्या केल्या नाही केलं
हम्म.
पालकाचा बिटाचा स्वाद नाही.
ते. फक्त मीठच टाक टाकलं या असं झालं ते.
नाही काय लागत अगं. चांगला चवीला चांगला आहे, पण पालक बिलक करा कुठं लागावं ह्या दादा.
हा.
<laughs> जिरे बिरे टाकलं अजून चांगलं लागलं असतं का नाही का?
हा, असं झालं असतं.
तर तरी चवीला चांगला आहे बरं का. रोजच्या पुरीपेक्षा तर वेगळं आहे, म्हणजे आपण हॉटेलमध्ये खातो त्यापेक्षा बरं आहे जरा, थोडंसं वेगळं लागतं वाईसवानी.
हा, बरं आहे.
घरी नक्की ट्राय करा तुम्ही पण. होय, झाला तेवढं मोठा.
माझ्या ह्याच्यात.